शेतकऱ्यांच्या बाबतीत सांगितलं झालं गेलं की आजपर्यंतच्या इतिहासात सगळ्यात मोठी मदत शेतकऱ्यांना केली गेली. अध्यक्ष महोदय, मला सांगायचं की दुष्काळ जाहीर होऊन चाळीस तालुके दुष्काळ जाहीर होऊन जवळपास ऑक्टोबर महिन्यात दुष्काळ जाहीर झाला, परंतु अद्यापपर्यंत ह्या दुष्काळाची एक छदामी मदत शेतकऱ्यांना पोहोचलेली नाही. हेच का तुमचं गतिमान सरकार? अध्यक्ष महोदय, पीक विमा मी दरवेळी बोलतो, पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी आहे का विमा कंपन्यासाठी आहे, त्याही बाबतीत विचार करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यातल्या एक रुपयात पीक विमा योजनेचा सरकार खूप मोठ्या प्रमाणात गवगावा करतं. यावर्षी एक रुपयात पीक विमा योजनेतून जवळपास एक कोटी एकाहत्तर लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरला गेला. जवळपास आठ हजार कोटी रुपयापेक्षा जास्त प्रीमियम शेतकऱ्यांच्या वतीनं सरकारनं, राज्य सरकारनं, केंद्र सरकार म्हणून कंपन्याला जातो. आणि सरकार टिमकी काय वाजवतोय, आम्ही पन्नास लाख शेतकऱ्यांना अडीच हजार कोटी रुपये अग्रिम मिळवून दिला. प्रीमियम आपण आठ हजार कोटी दिलाय, परंतु आपण मिळवून किती दिलाय? अडीच हजार कोटी. अध्यक्ष महोदय, जवळपास म्हणजे शेतकऱ्यांना प्रीमियम जास्त, कंपन्यांना प्रीमियम जास्त देतो आपण, आणि त्यांच्या विमा कंपन्यांकडनं पैसे देताना कंपन्या नेहमीच, या ठिकाणी दादा भुसे साहेब बसलेले आहेत, त्यांनी कृषी खातं सांभाळले, त्यांना अनुभव आहे, त्यांनी विचार केला होता की कंपनी विमा योजना बदलून आपल्याला दुसरी एखादी योजना आणता येते का, परंतु तसं न होता आपण कंपन्याची कशी भरती होईल त्या बाबतीत आपण बघतोय. अध्यक्ष महोदय, आता निर्यात बंदीसारखं धोरण धोरण असेल, आज दुधाचे भाव अडतीस रुपयावरनं पंचवीस सव्वीस रुपयावर आलेत, पाच रुपये अनुदान जाहीर केलं, पण प्रत्यक्षात किती शेतकऱ्याला अनुदान मिळालं हेही बघणं गरजेचं आहे.